श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ म्हणेन, कारण चार पाच वाजले होते. मी चहा वगैरे घेतला आणि डीप क्लिनिंगला चालू केलेलं आहे. घराचे डीप क्ली क्लिनिंग करत आहे मी, कारण की जवळजवळ दिवाळीच्या आधीपासून मी घराची स्वच्छता केलेली नव्हती. कारण दिवाळीमध्ये पण भरपूर काम होतं, त्यामुळे घरातलं फराळाचं करायचं, परत दुकानात जायचं, त्यामुळे आणि आपलं सणाचं काही ना काहीतरी असतंच पूजा वगैरे, त्यामुळे झालं नाही. त्यामुळे आज मी पूर्ण घरात थांबून स्वच्छताही करणार आहे. पूर्ण म्हणजे कमीत कमी हे दोन कपाटं तर मी स्वच्छ करून आज घेणारच आहे, कारण दिवाळीचं थोडं थोडं कशा कशात शिल्लक राहिलेलं, परत आपण दिवाळीचं जे सामान आणलेलं होतं ते कशा कशात काय काय ठेवलेलं आहे, ते सर्व काय काय झाले, थोडं खराब झालेलं असणार, थोडं चांगलं असणार, ते सगळं काढून व्यवस्थित स्वच्छ करून भांडे वगैरे स्वच्छ करून घेणार आहे. कमीत कमी पंधरा दिवसातून एकदा अशी स्वच्छताही करावी लागते. पंधरा दिवसातून एकदा तुम्ही अशी स्वच्छता केला की मग तुम्हाला जास्त लोड होत नाही, नाहीतर मग घर जास्त घाण झालं तर आपल्यालाच मग तो जास्त त्रास होतो. तरी वरच्यावर मी जळमाटं वगैरे काढत असते. आणि जास्त दिवस तुम्ही भांडे नाही घासला की तुम्ही बघू शकता भांड्यांच्यावर एक चिकट असा थर तयार होतो, त्यामुळे भांडे अजिबात हातात घ्यायलासुद्धा नको वाटतात. आणि आमच्या स्वयंपाकघरात कसं आहे तर अजिबात आपण फोडणी मारलेला जो धूर असतो तो बाहेर जाण्यास अजिबात वाव नाही, त्यामुळे तो सगळा गोळा होऊन भांड्यांच्यावरच बसला जातो.
जिथे आपण फोडणी मारतो तिथे एखादी खिडकी वगैरे असली की आपण फोडणी मारलेलं सर्व बाहेर जातं. तसं आमच्या स्वयंपाकघरात नाही, सगळं पॅक असल्यामुळे तर सगळा चिकट स्राव असतो तो भांड्यांच्यावर जमा होतो आणि भांडी लवकर खराब होतात. म्हणून वरच्यावर क्लिनिंग ही करायला पाहिजे. आता ह्या फरशा असतात त्या मी घासून काही घेतल्या नाहीत, निरम्याचं वगैरे पाणी केलं आणि पुसून घेतल्या, कारण एवढ्या काय म्हणजे अशा चिकट झाल्या नव्हत्या. मी परवा एकदा डबे सगळे काढून नुसता पुसून घेतलेल्या होत्या. जर जास्त चिकट झाले असतील तर काय करायचं, तर आपला जो भांडी घासायचा ताराचा चोथा असतो त्याने घासून काढायच्या आणि स्वच्छ पुसून काढून नंतरनं कोरड्या कपड्याने पुसून काढायचं. आणि त्यानंतर काय करायचं, तर आपलं जे खायचं तेल असतं ते एका वाटीमध्ये ते तेल घ्यायचं आहे आणि कापडाचा एक छोटासा बोळा घ्यायचा आहे आणि त्याने पूर्ण फरशीला ते तेल लावून घ्यायचं आहे. काय होतं तर त्याच्यामुळे फरशा अगदी अशा काळ्या कुळकुळीत दिसू लागतात. आता माझं ते कपाट सगळं पुसून झालेलं आहे. डबे वगैरे काही मी घासले नाहीत, कारण डबे मी एक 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 परवा घासलेली होती. एक तीन ते चार डबे माझे घासायचे राहिलेले आहेत, ते मी आता नंतर घासणार आहे. स्टीलचं कपाट तर खूपच म्हणजे असं चिकट झालेलं आहे, त्यामुळे मी आधी स्टीलचं कपाट घासून घेणार आहे आणि त्याच्यावरची सगळी भांडी घासून घेणार आहे. एक एक जण स्टीलच्या कपाटवर असं कागद म्हणजे आपला जो पेपर असतो वर्तमानपत्र तो अंतरतात किंवा पुट्टा अंतरतात. मी काही तसं अंतरलेलं नाही, कारण ते पण कसं होतं तर म्हणजे वल्ले ज्यावेळी एखाद्या वेळेस किती जरी म्हटला तर एखादं भांडं घासणं वल्ला आपण डब मारतो, आपण मारतो किंवा घरातले कोण तर डब मारतात, मग तो पेपर परत त्या ह्याला कपाटाला चिकटला जातो, ते अजिबात चांगलं वाटत नाही. आणि त्या पेपरामुळे जिथं पाणी पडलं आहे तिथं पेपर पण चिटकला जातो आणि कपाटसुद्धा असं गंजल्यावानी होतं. त्यामुळे मी काही पेपर अंतरलेलं नाही. आपल्याला घाण वाटलं की लगेच आपण पुसून घ्यायचं. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही त्या कप्प्यात किती म्हणजे अशी धूळ साचलेली आहे. आणि या कपाटचा इथला जो नट असतो तो नट निघलेला आहे, त्यामुळे ती जाळी बघू शकता तुम्ही आत बाहेर होत आहे. आता तो नट कुठं गेलेला आहे सापडेना, कधी पडलाय कोणास ठाऊक. कपाट घेऊन मला वाटते मी चौदा ते पंधरा वर्ष झाले. कपाटसुद्धा मी निरम्याच्या पाण्यानेच पुसून घेत आहे आणि त्यानंतर मग चांगल्या पाण्याने पुसून घेणार. स्टीलचं कपाट घाण पण लगेच होतं आणि स्वच्छ पण लगेच होतं. वरच्यावर जर तुम्ही एक चार दिवसातनं पाच दिवसातनं त्याच्यावर कापड मारला तर लगेच स्वच्छ होतं. तसं आपलं ते लोखंडी रॅक असतं ते स्वच्छ होत नाही बघा, त्यामुळे मी असं स्टीलचं कपाटच घेतलेलं आहे. आता सर्व भांडे घासून घेते.
भांडी घासून असं जाळीमध्ये डब मारायची, म्हणजे काय होतं तर त्यामुळे पाणी नितळलं जातं आणि कपाट आपलं घाण होत नाही.
ते कपाट पुसून झालेलं आहे मैत्रिणींनो. आता हे कपाट पण पुसून झालेलं आहे. सगळी भांडी घासून घेते आता या कपाटवरची आणि मग लावून घेते. डबे काय परवा मी घासलेले आहेत, त्यामुळे आता डबे काय घासणार नाही. फक्त या स्टीलच्या कपाटवरची भांडी तेवढी घासून घेते. आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं असं डीप क्लिनिंग करायला करावं लागतं. दिवाळीमध्ये कसं झालेलं, सीझन होता, त्यामुळे मी हातच लागला नाही, त्यामुळे तेवढं घाण झालेलं आहे ते. आता तेवढं भांडे बिंडे घासायला तास दीड तास पाहिजे. तेवढे भांडे घासते आणि मग त्याची कामं करायची. खरं सारखं आठ दिवसात एकदा काढलं तर व्यवस्थित घर राहतं, नाही तर खूप घाण होतं, मग आपल्यालाच खूप त्रास होतो. वरच्यावर वरच्यावर काढलेलं बरं असतं. चला तर आवरून घेते.
आणि झालेले आहेत माझी सगळी भांडी घासून, फक्त मांडायचे आहेत. आणि कपाट वगैरे किती छान दिसत आहे बघा. मैत्रिणीने व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.